नमस्कार. अमृताला तर घराबाहेर काढलेलं असतं, पण त्याच वेळेला सुवासिनी खूपच अस्वस्थ असते. तेव्हा लगेच कावेरी सुवासिनीजवळ जाते आणि सुवासिनीला बोलते, मा मा तुम्ही का अस्वस्थ आहात? तेव्हा लगेच ती बोलते, खरं सांगू का, मला माफ कर, माझंच चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि हे घर बर्बाद करायला निघाले होते. तेव्हा लगेच कावेरी बोलते, मा तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही. मा तुम्ही काही चुकीचं वागला नाही, तुमच्या डोळ्याला जे दिसलं ते तुम्ही स्वीकारलं. त्यावेळेला लगेच मा कावेरीच्या समोर हात जोडते आणि कावेरीला बोलते, कावेरी कावेरी मला माफ कर. त्यावेळेला कावेरी बोलते, मा तुमचे हे हात माझ्या डोक्यावर कायम पाहिजेत आशीर्वाद द्यायला, माझ्यासमोर हात जोडायला नाही. आणि आई वडील कधीच चुकत नसतात, ते आपल्या मुलांसाठी त्यांना शिस्त लागावी म्हणून प्रयत्न करत असतात. आणि मा खरं सांगू का, मी कधीच तुमच्याबद्दल मनात रागसुद्धा ठेवला नाही, मनात एक अडीसुद्धा निर्माण करून घेतली नाही. तुम्ही असा विचार का करताय मा? प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू. त्यावेळेला लगेच सुवासिनी बोलते, खरंच कावेरी मानलं पाहिजे तुला, मला खरंच कमाल वाटते तुझी कावेरी. मी तुझ्याबद्दल एवढा राग मनात ठेवला होता, तुला नाही नाही ते बोलली होती, तुझा अपमान केला होता आणि तू मात्र माझ्याविषयी तुझ्या मनात अडीसुद्धा निर्माण करून घेतली नाहीस. तेव्हा लगेच यश बोलतो, मा माझ्या कावेरी आहेतच तशा. खरं सांगू का मा, त्यांना हे घर कायम जोडून ठेवायचं आहे, हे घर त्यांना कधीच कोसळू द्यायचं नाही. तेव्हा मात्र सुवासिनी कावेरीला जवळ घेते, कावेरीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, या घराची जर का खरी लक्ष्मी कोणी असेल ना तर ती तू आहेस. तेव्हा मात्र कावेरी बोलते, मा खरंच thank you, आज जे काही झालं ते चुकीचंच झालं, पण खरं सांगू का मा, या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जे काही झालं ते लवकर झालं असं आपण म्हणूया आणि आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात करूया. तेव्हा मात्र मा खूपच खुश असते. तर इकडे उदय अस्वस्थ असतो. त्यावेळेला विद्या आणि कावेरी त्याला समजवत असतात. त्या दोघीही त्याला म्हणत असतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत ना. अमृता जे काही वागली ते चुकीचंच वागली, पण तुम्ही जर का असं वागणार असाल तर कसं होईल? प्लीज प्लीज तुम्ही स्वतःचा विचार करा. तेव्हा लगेच उदय कावेरीसमोर हात जोडतो आणि कावेरीला म्हणतो, कावेरी मी तुला नाही नाही ते बोललो, तुझा अपमान केला, पण खरं सांगायचं तर अमृता एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते हे मला माहिती नव्हतं.
तेव्हा लगेच कावेरी म्हणते, उदय भाऊजी तुम्हाला काही गोष्टी आठवत नाहीत म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागताय, नाहीतर तुमची ही बहीण कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. ज्या दिवशी तुम्हाला सर्व गोष्टी आठवतील ना त्या दिवशी तुम्ही माझा स्वीकार कराल आणि तेव्हा तुम्हाला समजेल की तुमची ही बहीण चुकलेली नाहीच. तेव्हा मात्र उदय म्हणतो, खरं सांगू का कावेरी, काही गोष्टी मला आठवत नाहीत, पण नक्कीच मी त्या आठवण्याचा प्रयत्न करेन. पण कावेरी तू खरंच खूपच चांगली आहेस आणि या गोष्टीवरती मात्र मी आज ठाम झालो. तेव्हा मात्र कावेरी बोलते, तुमच्या तोंडातून असे शब्द निघाले ना म्हणजे खरंच आता तुम्ही खरोखर बदलत चालला आहात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कावेरी खूपच चिडचिड करत असते. ती यशला म्हणत असते, आपण अमृताला एवढ्या सहजासहजी सोडून द्यायला नको होतं. तेव्हा लगेच यश बोलतो, कावेरी जाऊ देत, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला अमृता आणि उदय भाऊजींचा घटस्फोट करून घ्यायचा आहे. तेव्हा लगेच यश बोलतो, माझं सुद्धा तेच म्हणणं आहे, तुम्ही काळजी करू नका कावेरी, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा कावेरी बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ते, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला मोठ्यानी कावेरी बोलते, तुम्ही आता बघाच मी काय करते ते. तर इकडे सकाळी सकाळी अमृताची परत एकदा धर्माधिकाऱ्यांच्या घरात एंट्री झालेली असते. त्यावेळेला कावेरी अमृताला म्हणते, तू इथे कशी काय आलीस, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात पाऊल ठेवायची? त्यावेळेला लगेच अमृता बोलते, कावेरी कावेरी माझं ऐकून तरी घे ना. त्यावेळेला कावेरी बोलते, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालती पड, परत परत हा विषय मला काढायचा नाही आहे, निघ इथून. तेव्हा मात्र अमृता बोलते, कावेरी कावेरी प्लीज शांत हो. कावेरी मी इथून कुठेही जाऊ शकत नाही, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. मला माहिती आहे तुम्ही मला इथून काढण्याच्या प्रयत्नात आहात, पण आता मात्र मी इथून जाऊच शकत नाही. तेव्हा मात्र लगेच सुहासिनी बोलते, काय हलकट बाई आहे ही, निर्लज्ज आहे निर्लज्ज, हिला समजतं की नाही ही काय वागते ती, जरा तरी या बाईला समजलं पाहिजे हिची चूक काय आहे ती. मला खरंच या बाईचा खूप राग आलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी कावेरी बोलते, अमृता अगं का तू सर्वांना त्रास देते, जा ना गं बाई इथून, अगं तुझ्यामुळे सर्वांना त्रास होतोय, कळत नाही का तुला? तेव्हा लगेच अमृता बोलते, कावेरी अगं कसं जाऊ मी, अगं माझ्याकडे पर्यायच नाही, कारण मी प्रेग्नेंट आहे, माझ्या पोटात उदयचं बाळ वाढतंय. हे ऐकल्यानंतर सगळ्यांचेच धाबे दणाणतात. कावेरी म्हणते, खरंच निर्लज्ज आहेस, निर्लज्ज तू, अगं इथे राहण्यासाठी तू प्रेग्नेन्सीचं नाटक करतेस, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी अमृता बोलते, नाही कावेरी, मी प्रेग्नेन्सीचं नाटक नाही करत, तू असा विचार का करतेस, प्लीज तू असा विचार नको ना करूस. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, खरंच खरंच किती निर्लज्ज आहेस, अगं नको असं वागूस, एवढ्या टोकाचं नको वागूस, काय मिळणार आहे तुला असं वागून? त्यावेळेला लगेच अमृता बोलते, तुझा माझ्यावरती विश्वास नाही ना, माझ्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे तरी बघ, अगं माझ्या प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट आहेत. तेव्हा लगेच कावेरी बोलते, काय प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट? आणि तेव्हा लगेच ती यशच्या हातात प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट देते. तेव्हा यश ते रिपोर्ट उघडतो आणि ते रिपोर्ट बघितल्यानंतर अमृता प्रेग्नेंट आहे सत्य सर्वांसमोर येतं. तेव्हा मात्र कावेरी म्हणते, मला नक्कीच वाटतंय की तू खोटं बोलतेस, मला पूर्णपणे खात्री आहे तू हे सर्व मुद्दामून करतेस, आता तुला मला त्रास द्यायचा आहे म्हणून असं करतेस ना, कारण तुला माहिती आहे तू प्रेग्नेंट आहेस म्हटल्यावरती तुला या घरात सगळेजण राहू देतील, पण एक गोष्ट लक्षात ठेव अमृता, तसं काहीच होणार नाही. तेव्हा अमृता बोलते, उदय उदय तू तरी मला समजून घे ना, उदय प्लीज प्लीज तू तरी माझ्या बाजूने उभं राहा ना. त्यावेळेला उदय बोलतो, अमृता अगं तू काय बोलतेस, तू आणि प्रेग्नेंट कशी असू शकतेस? त्यावेळेला लगेच अमृता बोलते, उदय मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी उदय बोलतो, पुरे, तू खोटं बोलतेस आणि मी तुझ्या या गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मात्र कावेरी बोलते, उदय भाऊजी थांबा. त्यावेळेला लगेच उदय बोलतो, नाही कावेरी, मला माहिती आहे ना ही खोटं बोलते. आणि उदय तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असतो. त्यावेळेला कावेरी मोठ्याने बोलते, उदय भाऊजी काय करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच उदय बोलतो, मी तेच करतोय जे योग्य आहे. आता जे काही ही वागले ना त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही, खोटं बोलते ही. त्यावेळेला कावेरी यश जवळ जाते आणि यशला बोलते, यश आता तरी आपल्याला हिला इथे राहून दिलंच पाहिजे, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते?
आता जर का आपण हिला घराबाहेर काढलं तर ही उगाचच आकांडतांडव करेल आणि उगाचच आपल्या घराची इज्जत चव्हाट्यावर येईल. प्लीज यश, हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच यश मोठ्याने बोलतो, दादा थांब. तेव्हा सुवासिनी बोलते, यश काही एक गरज नाही या मुलीला या घरात ठेवून घ्यायची. जे काही होईल त्या सगळ्या गोष्टींना आपण सामोरं जाऊ, पण मला ही मुलगी या घरात नको आहे. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का अमृताला बसलेला असतो. अमृता बोलते, असं का करताय तुम्ही? प्लीज असं नका ना करू, मला समजून घ्या ना. तेव्हा लगेच अमृता बोलते, नाही, तुम्ही सगळेजण माझा विश्वासघात करताय, मला असं घराबाहेर नाही काढू शकत. धर्माधिकाऱ्यांचं वंश माझ्या पोटात वाढतंय आणि तुम्ही मात्र मला असे धक्के मारून घराबाहेर काढताय. तेव्हा लगेच कावेरी बोलते, अमृता मला नाही माहिती तू प्रेग्नेंट आहेस की नाही ते, पण तू जे काही बोलतेस त्याच्यावरती विश्वास ठेवते आणि तुला या घरात राहण्याची संधी देते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, फक्त आणि फक्त तुझ्या पोटात वाढणाऱ्या बाळासाठी. तेव्हा मात्र अमृता बोलते, कावेरी खरंच thank you, मला माहिती होतं तूच माझी साथ देणार. तेव्हा लगेच कावेरी बोलते, पुरे, आता मला हा विषय अजिबात ताणायचा नाही. अमृता एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात कोणतंही वादळ निर्माण करायचं नाही आणि आता हा विषय वाढवायचा सुद्धा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अमृताचं खरं सत्य कावेरी सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.